आंतरजिल्हा घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगारास गुन्हे शाखेकडून अटक करण्यात आली. त्याच्याकडून पावणे दोन लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला.
पंधरा जुलै रोजी वसंत विहार येथील सायली हाईट्स इथं फ्लॅटचं कुलूप तोडून घरातील सोन्याचे दागिने चोरी झाल्याबाबत फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगानं गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील आणि त्यांच्या तपास पथकास मिळालेल्या माहितीनुसार एक इसम चोरीचे सोन्याचे दागिने विक्री करण्यासाठी मार्केट यार्ड पुढील जनावरांच्या दवाखान्यासमोर थांबला असल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतर या व्यक्तीस ताब्यात घेण्यात आलं. त्याचं नाव सुखदेव उर्फ बंडू हनुमंत नाईक, राहणार खोराडी वस्ती, तालुका मिरज, जिल्हा सांगली असं असल्याचं निष्पन्न झालं. त्याच्या ताब्यातून सोन्याच्या बांगड्या, चेन आणि तीन अंगठ्या असे एकूण त्रेपन्न ग्रॅम वजनाचे एक लाख एकाहत्तर हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील आणि पोलीस अंमलदार दिलीप किर्दक, राहुल तोगे, आबाजी साबळे, अजिंक्य माने, धीरज सातपुते, विठ्ठल यलमार, प्रवीण शेळकंदे, वसीम शेख, शांतीसागर जेनुरे तसंच सायबर पोलीस ठाण्याकडील प्रकाश गायकवाड आणि मच्छिंद्र राठोड यांनी पार पाडली.